अ, नमस्कार, मी सूरज पाटील मुंबईवरून आलो आहे. माझ्यासोबत चार जण आले आहेत आणि खरं तर इथे आल्यानंतर अ, जसं अ, संकल्पना सकाळी केली आणि सगळ्या गोष्टी, हवन, त्यानंतर अभिषेक आणि आता आम्ही परत एकदा संकल्पनाला बसलो होतो आणि अ- अक्षरशः म्हणजे एवढं पॉझिटिव्ह वाटत होतं. मनामध्ये एक नवीन ऊर्जा कशी बनावी आणि कशी घडावी ह्या संकल्पनेतून आम्ही म्हणजे आत्मसात केलं आणि खरंच इतक्या लांबून आलो आणि मनामध्ये अशी काही शंका नव्हती. दत्तांजींचं स्थान आणि इथं आल्यावरती जे दत्तांजींचं महत्त्व आणि जे महाराज इथे लोकांमध्ये प्रचलित करतायत, समाजामध्ये एक नवीन ऊर्जा आणि दत्तांजीबद्दल जे अ, भावना लोकांपर्यंत पोचवत आहेत, खरंच खूपच चांगल्या दिशेने महाराज इथे लोकांना एक घडवत आहेत. आणि महाराज, तुमचा अशीच आशीर्वाद लोकांपर्यंत असावं असं मी व्यक्त करतो आणि माझे दोन शब्द थांबवतो. धन्यवाद.
सरकार की.